देऊळगाव माळी, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा येथे कार्तिक यात्रा महोत्सव निमित्त आज रविवार दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आलेली महाराष्ट्राच्या लाल मातीतील कुस्त्यांची भव्य आमदंगल स्पर्धा रद्द करण्यात आली आहे. मागील काही तासांपासून देऊळगाव माळी परिसरात मुसळधार पाऊस कोसळत असल्यामुळे कुस्तीच्या आखाड्याचे मोठे नुकसान झाले असून खेळासाठी आवश्यक परिस्थिती राहिलेली नाही. त्यामुळे खेळाडू आणि कुस्तीप्रेमी यांच्या सुरक्षिततेचा विचार करून क्रांतीसूर्य व्यायाम तालीम संघ आणि श्री पांडुरंग संस्थान देऊळगाव माळी यांनी तातडीने निर्णय घेऊन ही एक लाख रुपयांची जंगी लूट स्पर्धा रद्द केल्याचे जाहीर केले आहे. राज्यभरातील मल्लांनी आणि कुस्तीप्रेमींनी याची नोंद घ्यावी असे आवाहन आयोजकांनी केले आहे.
सर्व कुस्ती खेळणाऱ्या पैलवानांना आणि कुस्ती प्रेमींना प्रेमींना माझा नमस्कार. सालाबादाप्रमाणे आमच्या देऊळगाव माळी या गावामध्ये पांडुरंग संस्थांच्या वतीनं ज्या कुस्त्याचा कार्यक्रम घेण्यात येतो तो आज घेण्याचा ठरलेला होता, परंतु रात्रीपासूनच पावसाची प्रचंड हजेरी लावल्यामुळे आणि आताही सध्या पाऊस सुरू असल्यामुळे देऊळगाव माळी इथे आमच्या क्रांतीसूर्य तालीम संघाच्या मैदानावर ज्या होणाऱ्या कुस्त्या आहेत त्या आजच्या आमच्या पांडुरंग संस्थांचे अध्यक्ष श्री बाबुरावजी बळी यांच्या आदेशाने आजच्या कुस्त्या रद्द करण्यात आलेल्या आहे आणि लवकरच पुढील तारीख ते अध्यक्ष आम्हाला सांगतील आणि लवकरच त्या कुस्त्या घेण्यात येतील. अध्यक्ष साहेब बोलवतो.
यानंतर पांडुरंग संस्थान व क्रांती सूर्य क्रांती सूर्य तालीम संघाच्या वतीने ज्या कुस्त्या ठेवण्यात आलेल्या आहेत त्या आम्ही पंचमंडळ पांडुरंग संस्थान देऊळगाव माळी यांची सर्व मिटिंग घेऊन पुढील तारीख कळविण्यात येईल असे मी जाहीर करतो.
धन्यवाद.